नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शाबू आणि बटाट्याची चकली बनवणार आहे. यासाठी एक वाटी शाबू घेतलेला आहे, भिजत घातलेला आहे रात्री. तर चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत इथं. तर चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात मध्यम गॅसवर. तर इथे एक गिलास पाणी टाकलेलं आहे एक वाटी शाबूला. चवीनुसार मीठ टाकायचे, हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. तर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि पा उकळी आल्यावर याच्यामध्ये सगळं शाबू टाकून घ्यायचं आहे. तर आता मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं याला. तर आता शाबू शिजवून झालेला आहे, तर गॅस बंद करायचा आहे आणि बटाटे सोलून घ्यायचे आहेत. बटाटे सोलून झालेले आहेत, तर आता शाबूमध्ये खिसून घ्यायचे आहेत बारकी खिसणीने. तर सर्व बटाटे मी खिसून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचे आणि एकदम थंड झाल्यावर याची चकली बनवून घ्यायची आहे. ज्यांना भगर आवडत नाही किंवा भगर खायची नसते यांच्यासाठी मी चकली बनवलेली आहे. सोमवाराला कुणी कुणी भगर खात नाही आणि चतुर्थीला पण भगर खात नाही. तर अशा पद्धतीची चकली बनवली ते बनवल्यावर एकदा एकदम अशी टेस्टी होते आणि खुसखुशीत लागते. तर मी सावलीलाच चकली बनवत आहे आणि नंतर उन्हाला ठेवायची. तर बघू शकता एकदम गोल आणि एकदम छान अशी चकली तयार होते. अशाच पद्धतीने सर्व चकली तयार करून घेत आहे, बघू शकता. तर आता उन्हात वाळत घातलेली आहे. तर दोन दिवस याला ऊन द्यायचे आणि एकदम कडक वाळल्यावर खाण्यासाठी तळून घ्यायचे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत अशी वाळलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.